नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना उद्यापासून चालू होणाऱ्या इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखसमाधानाचे, आनंदाचे, चांगल्या आरोग्याचे तसेच शेअर मार्केटमधील उदंड फायद्याचे जावो हीच माझी तुम्हाला शुभेच्छा आहे. या शुभेच्छांनंतर आजच्या विषयाकडे, आजच्या व्हिडिओकडे आपण परत येऊया आणि बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र त्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या विश्लेषणाकडे वळूया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी आपण डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर पहिल्या थोड्या वेळासाठी वर येण्याचा प्रयत्न झाला, खाली गेलं आणि खाली जाऊनच क्लोज झालं. आज आपण लाईव्ह मार्केट अनालिसिस करत होतो आणि त्याच्यामध्ये ज्या लाईव्ह सेशनमध्ये मी पहिलं पाच मिनिटाची कॅन्डल निफ्टीची जशी क्लोज झाली तसं मी सांगितलं की जर आपण ॲग्रेसिव्हली आपल्याला ह्याच्यामध्ये जर विश्लेषण करून ट्रेड घ्यायचा असेल तर पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलच्या क्लोजिंग नंतरच आपण तो घेऊ शकतो. आणि टार्गेट काय सांगितलं होतं, पहिलं टार्गेट आपण सांगितलं होतं तेवीस हजार पाचशे पंचवीसचं, दुसरं सांगितलं होतं तेवीस हजार पाचशेचं आणि तिसरं सांगितलं होतं तेवीस हजार चारशे पंच्याहत्तरचं. तुम्ही जर बघितलं तर म्हणजे पहिल्या पाच मिनिटानंतर लगेचच आपल्याला हे पहिलं टार्गेट जे आहे तेवीस हजार पाचशे पंचवीसचं त्याच्या अगदी जवळ आलं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. हे वर गेलं, पुढच्या वेळेला आणखीन वर गेलं. मात्र इथे पण मी हे क्लिअर कट सांगितलेलं होतं की जोपर्यंत आपल्याला ही तेवीस हजार सहाशेच्या खाली आहे निफ्टी तोपर्यंत माझा व्ह्यू हा बेरिशच असणार आहे आणि ही तीन टार्गेट आपल्यासाठी ऑन असणार आहेत. पहिल्यांदा खाली आलं, एक बाउन्स झाला, परत खाली आलं, दुसऱ्यांदा बाउन्स झाला, तिसऱ्यांदा खाली आलं आणि आपली तिन्ही टार्गेट अचीव झाली. दुसऱ्या वेळेला, पहिल्या वेळेला पहिलं, दुसऱ्या वेळेला दुसरं आणि तिसऱ्या वेळेला तिसरं अशी तिन्ही टार्गेट अचीव झाली. त्यानंतर ज्या वेळेला हा बाउन्स यायला लागला त्याच वेळेला मी सांगितलं होतं की आता कदाचित आपल्याला हा बाउन्स जो येतोय यानंतर रिव्हर्सल होऊ शकतं. आजचं जर लाईव्ह सेशन तुम्ही बघितलं नसेल तर मुद्दाम बघा, त्यामध्ये मी क्रिकेटचं एक उदाहरण पण सांगितलं होतं की जेव्हा टेस्ट मॅचमध्ये जेव्हा बॉलिंग चालू असते तेव्हा फास्ट बॉलर पहिल्यांदा काय प्रयत्न करतो की बॅट्समनला एका सायकॉलॉजीमध्ये आणतो. त्याच्यासाठी मी उदाहरण सांगितलं होतं की बॉल टाक ऑफस्टंपवर टाकला आणि आउटस्विंग होत असेल, पहिला बॉल टाकतो आउटस्विंग होतो, दुसरा बॉल टाकतो ऑफस्टंपवर आउटस्विंग होतो, तिसरा बॉल टाकतो आउटस्विंग होतो. बॅट्समनची जी मन मनस्थिती होते ती काय होते, हा बॉलर आउटस्विंग करतोय आणि अचानक काय होतं, चौथा बॉल तिथेच पडतो आणि इनस्विंग येतो. त्यामुळे काय होतं की तो त्यावेळेला बीट होऊ शकतो, कदाचित तो बोल्ड होईल, कदाचित तो एल बी डब्ल्यू होईल आणि त्याला ट्रॅप केलं जातं. तशा पद्धतीनं इथे सुद्धा काय झालं, पहिल्यांदा एकदा खाली आलं बाउन्स आला, दुसऱ्यांदा खाली आलं बाउन्स आला, तिसऱ्यांदा खाली आलं. ह्याच्यामध्ये झालं काय, तुम्हाला असं दाखवलं गेलं की दरवेळेला खाली आलं की बाउन्स येतो आणि पुन्हा खालीच जातं, बाउन्स आलं की पुन्हा खालीच जातं आणि त्यानंतर अचानक शेवटच्या वेळेला जेव्हा बाउन्स आला त्यावेळेला त्यानंतर मात्र खाली आलं नाही. तर हे आता समजायचं कसं, तर त्याच्यासाठी काही आपल्याला टिप्स ट्रिक्स असतात, काही अनुभव असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात येऊ शकतात. तर त्याची माहिती आज मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये दिलेली होती की एवढं खाली आलंय, आपल्याला वाटतं अरे आता एवढं खाली आलंय, त्या दिवशी पण एवढं सेलिंग झालंय, आता गॅप डाऊनच ओपन झालंय, आणखीन सेलिंग होऊ शकतं, असं होत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला मार्केटची थोडीशी सायकोलॉजी समजून घ्यावी लागते. तुम्ही बघू शकता त्यानंतर चारशे साठच्या आसपास लो बनल्यानंतर एक बाउन्स आला आणि ते येत असताना इथे आपल्या एका सदस्याने सांगितलं पण होतं, जे पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर दिसतंय, इथे आपल्याला दिसत नाहीये की इथे मॉर्निंग स्टार पॅटर्न पण बनलेला होता आणि त्यानंतर आपल्याला तेजी झाली, साईडवेज झालं थोडा वेळ आणि पुन्हा वरच्या बाजूला मुवमेंट आली. आता इथे सुद्धा बघितलं तर ही तेजी झाली आहे, साईडवेज झालं म्हणजे इथे पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनला. पोल अँड फ्लॅग पॅटर्नची सत्तर ऐंशी टक्के वेळा ब्रेकआउट वरच्या दिशेनं होतो, त्या पद्धतीनं वरच्या दिशेनं झाला आणि पुन्हा साईडवेज आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. तर अशा प्रकारे आज निफ्टीमध्ये ही मुवमेंट झाली. आजचं सेशन जर तुम्हाला काही कारणामुळे लाईव्ह बघता आलं नसेल किंवा बघितलं असेल तरी सुद्धा विश्लेषण कसं करायचं, आपल्या मुद्द्यावर ठाम कसं राहायचं, कधी आपल्याला म्हणजे कॉन्फिडन्स कधीपर्यंत ठेवायचा, तो ओव्हर कॉन्फिडन्स कसा होऊ द्यायचा नाही, या सर्व गोष्टी आणि ट्रॅपपासून आपल्याला वाचायचं कसं, या अनेक गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात येतील, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये लक्षात येतील. ते लाईव्ह सेशन तुम्ही अवश्य बघा. तर हे झालं निफ्टीविषयी आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, तर उद्या आता वरच्यासाठी आपण वरच्या बाजूला तेवीस हजार सातशे इम्पॉर्टंट लेवल दिली आहे, खालच्या बाजूला तेवीस हजार सहाशे पंचवीस इम्पॉर्टंट लेवल आहे. क्लोजिंग जे आलंय ते साधारणपणे तेवीस हजार सहाशे चव्वेचाळीसच्या आसपास आलंय, म्हणजे ह्या दोघांच्या साधारण मधोमध आलेलं आहे. अशा वेळेला काय होणार, ओपन झाल्यानंतर जर खाली यायला लागलं तेवीस हजार सहाशे पंचवीस ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली येताना तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर, तेवीस हजार पाचशे पंचवीस आणि तेवीस हजार चारशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर जाताना तेवीस सातशेच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, तर आपल्याला वर जात असताना तेवीस हजार सातशे पन्नास, तेवीस हजार आठशे, तेवीस हजार आठशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मला जर विचाराल तर मला असं वाटतंय की साठ टक्के शक्यता इथून खाली जाण्याची आहे, कारण आपण जर ओव्हरऑल बघितलं, मी तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा दाखवतो, ओव्हरऑल बघितलं तर खूप सेलिंग झालेलं आहे आणि त्यामुळे असा छोटासा बाउन्स जरी आला तर लगेच त्याचं कन्व्हर्ट कन्व्हर्जन तेजीमध्ये होईल असं आपल्याला मानता येणार नाही. आधी खाली जाऊ शकेल आणि मग पुन्हा बाउन्स येऊन जर वर जायला लागलं, एखादा डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनला तर मग त्या गोष्टी शक्य होऊ शकतील. तोपर्यंत आपल्याला सेलिंग होण्याची शक्यता साठ टक्के आहे. तीस टक्के शक्यता काय आहे तेजी होण्याची आणि दहा टक्के शक्यता काय आहे साईडवेज होण्याची. अशा प्रकारे आपल्याला उद्यासाठीचं विश्लेषण आहे. अर्थात ओपन कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर कशा प्रकारे मुवमेंट होते हे बघून आपल्याला पुढच्या गोष्टी ठरवाव्या लागतील. आता आपण हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं निफ्टीच्या तुलनेमध्ये, आणि हे सुद्धा मी कायम वारंवार तुम्हाला सांगत होतो की बँक निफ्टीमध्ये आपल्याला तेवढा कॉन्फिडन्स येत नाहीये, कारण बँक निफ्टीमध्ये सुरुवातीला जी तेजी झाली त्यानंतर आपल्याला हवी तशी मंदी किंवा हवं तसं सेलिंग बघायलाच मिळालं नाही. तर त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता इथून वर गेलं होतं, त्यानंतर इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली, त्यानंतर थोडंसं टार्गेट देखील आलं, पण आपली अपेक्षा होती जर खाली जाणारच असेल तर ही लेवल पुन्हा येऊ शकते, ती काही आपल्याला इथे आली नाही. तर त्यामुळे काय झालं, खाली ओपन झालं, वर गेलं, आणखीन वर गेलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंग पर्यंत पोहोचलं आणि त्याच्यानंतर पुन्हा खाली आलं, पुन्हा वर गेलं, त्याच लेवलला रेझिस्टन्स घेतला, थोडं खाली आलं वर आणि मग साईडवेज होत आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. क्लोजिंग कुठे झालंय, पन्नास हजार आठशे साठच्या आसपास झालंय. आता आपण लेवल कशा घेतल्यात म्हणजे पन्नास हजार आठशे पन्नासच्या आसपास झालंय असं आपण समजूया. वर पन्नास हजार नऊशे पन्नास म्हणजे शंभर पॉईंट वर आहे, शंभर पॉईंट खाली म्हणजे पन्नास हजार सातशे पन्नास. ह्याच दोन इम्पॉर्टंट लेवल आहेत. फ्लॅट ओपन झालं, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं पन्नास हजार नऊशे पन्नास, तर इथे एक लक्षात ठेवा की आपल्याला एकावन्न हजार पन्नास ही आपल्यासाठी पहिलं टार्गेट जरी असलं तरी एकावन्न हजार ही लेवल राऊंड फिगर आहे. त्यामुळे काय होऊ शकतं, इथून वर जात असताना एकावन्न हजार शंभर पर्यंत तरी जाऊच शकतं. त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. जर वर जाणार असेल तर ते कदाचित काय होईल, एकावन्न हजारच्या लेवलला जाऊन येईल, एकावन्न हजार पन्नासला जाऊन खाली येईल, बरोबर, एकावन्न हजार शंभर पर्यंत जाऊ शकतं आणि खाली येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहावं लागणार आहे. त्यानंतर जर परत वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, एकावन्न हजार एकशे पन्नास, एकावन्न हजार दोनशे पन्नास या लेवल आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. अर्थात ही शक्यता कमी आहे. जर खाली जायला लागलं आणि पन्नास हजार सहाशे पन्नास हजार आठशे पन्नासच्या इथे ओपन झालं आणि खाली जात असताना पन्नास हजार सातशे पन्नास ही लेवल जर खालच्या बाजूने ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला पन्नास हजार सहाशे पन्नास, पन्नास हजार पाचशे पन्नास आणि पन्नास हजार चारशे पन्नास या तीन लेवल खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि एक महत्त्वाची सूचना जी मागच्या अनेक दिवस आपण सांगतोय ती मी आता थोडक्यात सांगतोय, ती म्हणजे Share Market Marathi वर आपल्याला शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते तीन वेगवेगळ्या स्टेपमध्ये आपण देतो. पहिला जो आहे ज्याला फ्री कोर्सेस असं म्हणतात, तर ती त्याच्यामध्ये आपले तीन कोर्सेस आहेत. जरी फ्री असले तरी सुद्धा त्यातले व्हिडिओ आणि त्यातला कंटेंट जर तुम्हाला बघितला तर तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही पेड कोर्सपेक्षाही चांगला कंटेंट आपण त्याच्यामध्ये दिलेला आहे. Share market starter course आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, त्याच्यामध्ये ट्रेडर कसं बनायचं ह्याच्यासाठीचा एक कोर्स आहे. असे तीन कोर्सेस तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याचे सर्व व्हिडिओच्या प्लेलिस्टची लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, फ्री कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरवर पाठवू शकता. ही झाली पहिली स्टेप. ह्याच्यासाठी आपल्याला कोणतेही चार्जेस नाही आहेत, तुम्ही फक्त त्या लेवल त्या लिंकवरनं ते व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर दुसरं आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. प्रीमियम ग्रुपसाठी सुद्धा आपण कोणताही डायरेक्ट चार्ज घेत नाही. तर तुम्हाला काय सांगतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक रेफरल लिंक दिलेली आहे आणि ह्या रेफरल लिंकच्याद्वारे तुम्ही Upstox किंवा एंजल वन किंवा सॅमको या तीनपैकी एका ब्रोकरकडे जर DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे आणि ही स्कीम फक्त जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. फेब्रुवारीपासून लाईफ टाईम मेंबरशिप प्रीमियम ग्रुपची बंद होणार आहे. तोपर्यंत जे जे होतील त्यांना ती लाईफ टाईम फ्री मेंबरशिप राहील. त्यानंतर आपल्याला दर वर्षासाठी म्हणून काही थोडंसं चार्जेस आपण लावणार आहोत. तर त्यामुळे फ्रीमध्ये जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचं असेल तर फक्त एक DematAccount ओपन करा, तुमचं प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप तुम्हाला मिळू शकते. ही झाली दुसरी स्टेप. म्हणजे ह्या दोन्ही स्टेपपर्यंत आत्तापर्यंत आपल्याला ह्याच्यासाठी कोणतीही फी नाही आहे. तिसरी जी स्टेप आहे, आता ह्या प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून पुन्हा ह्याच नंबरवर पाठवला की तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती मिळू शकते. तिसरी जी स्टेप आहे हा पेड कोर्स आहे, ज्याचं नाव कॉम्बो कोर्स असं ठेवलं आहे, कारण त्याच्यामध्ये दोन कोर्सेस आहेत, एक मनी मशीन आणि ऑप्शन Trading कोर्स. ह्या कॉम्बो कोर्सची आपल्याला ॲडमिशन आता चालू झालेली आहे आणि नवीन बॅच जानेवारी दोन हजार पंचवीस वीस तारखेपासून चालू होणार आहे. तर ह्यामध्ये जुन्या सर्व सदस्यांना आपल्याला या बॅचचा ॲक्सेस मिळेल. या बॅचपासून आपण नवीन Syllabus कोर्स मध्ये समाविष्ट करतोय, त्याचा ॲक्सेस सर्वांसाठी मिळू शकेल.
जर समजा तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर ॲडमिशन घेतली तर तुम्हाला काय होऊ शकेल, चालू वर्षाची दोन हजार चोवीसची जी फी आहे सात हजार चारशे नव्याण्णव याच फीमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. त्यानंतर प्रवेश घेतला तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव अशी फी होणार आहे. अधिक माहिती जर पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्याच नंबरवर पाठवून देऊ शकता. तुम्हाला Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन स्टेपमध्ये दिलं जातं ही गोष्ट आता लक्षात आली असेल. FreeCourse, premium group आणि कॉम्बो कोर्स. कोणत्याही एका विषयाची माहिती पाहिजे असेल तर इथे तुम्हाला कीवर्ड दिलेत, ह्या कीवर्ड हे कीवर्ड तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप मेसेजला पाठवू शकता. तर हे झालं महत्त्वाच्या सूचनेविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि सगळ्यात पहिल्यांदा जे स्टॉक <clears throat> आपण काढलेले आहेत तर ते स्टॉक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे time frame daily time frame set करतोय आणि जे स्टॉक बघणार आहोत त्यामध्ये पहिला स्टॉक जो आहे तो आहे डॉक्टर रेड्डीज. डॉक्टर रेड्डीजमध्ये आपल्याला काय बघायला मिळालं तर डॉक्टर रेड्डीजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. एक हजार तीनशे अठ्ठावन्नच्या आसपास असणारी ती लेवल आहे. त्याचा ब्रेकआउट आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी मिळाला होता. त्यानंतर एक हाय बनला, थोडंसं खाली यायचा प्रयत्न झाला आणि पुन्हा वर जात आहे. याचा अर्थ काय होतोय, वरच्या बाजूला ते सेटल व्हायचा प्रयत्न होतोय, कारण हा जो पूर्ण एरिया आहे हा एरिया तुम्हाला आता आठवत असेल की हा रेझिस्टन्स झोन आहे. तर त्यामुळे इथे रेझिस्टन्स घेतला, परत वर गेलं, असं करत करत जर ही एक हजार चारशे बावीस पर्यंत पोचलं किंमत तर आपल्याला टार्गेट अचीव होईल आणि एक हजार चारशे बावीसच्या वर टिकायला लागला तर हा स्टॉक हळूहळू एक हजार चारशे पन्नासच्या दिशेनं वाटचाल करू शकतो. तर त्या दृष्टीनं आपल्याला ह्या स्टॉककडे बघायचं आहे. स्टॉकचं नाव आहे डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी. पुढचा स्टॉक आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे R E C limited. R E C limited ही सरकारी कंपनी आहे ज्याच्यामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सेलिंग स्टार्ट झालेलं आहे, बरोबर. आणि ह्या सेलिंगमध्ये थोडासा बाउन्स येतो, सेलिंग कंटिन्यू होतं. तशाच प्रकारचा थोडासा बाउन्स आलाय, मात्र हा सपोर्ट जवळ आलाय, थोडं सावध राहायला लागणार आहे. जर समजा हा हाय ब्रेक झाला उद्या तर लगेच बाय करायचं नाहीये, पण आपण जर मंदीचा ट्रेड होल्ड केला असेल तर त्याच्यामधनं बाहेर पडण्याचा विचार करायचा आहे, कारण हळूहळू आता हे सपोर्ट जवळ आलंय, हळूहळू इथनं तेजी सुद्धा येऊ शकते. मात्र उद्या असं झालं की आजचा जो लो आहे तो उद्या ब्रेकडाऊन झाला आणि त्याच्या खाली टिकायला लागलं तर मग आणखीन खालच्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं आर ई सी लिमिटेड या स्टॉक विषयी. आता आपण आणखीन पुढे जातोय. पुढचा स्टॉक आहे आपल्याला गेल. गेलमध्ये आपल्याला काय दिसतंय, गेलमध्ये आपल्याला जर बघायला काळजीपूर्वक गेलं तर एम पॅटर्न झाल्यासारखा दिसतोय, एन पॅटर्न झाल्यासारखा दिसतोय. हा एम पॅटर्न आहे आणि एम पॅटर्नचा जो लो आहे तो आपल्याला काल ब्रेक झाला नाही, अगदी ब्रेकआउट लेवलला आलं होतं. जर तो ब्रेक झाला असता आणि आज लो ब्रेक झाला असता तर आणखीन एक सेलिंग बघायला मिळालं असतं. मात्र सपोर्टला आलाय त्यामुळे एकदा रिव्हर्सल अपेक्षित आहे.
एखाद दुसऱ्या वेळेला आणखीन रिव्हर्सल होईल, पुन्हा जेव्हा खाली जायला लागेल त्यावेळेला आपल्याला काय होऊ शकतं, एकशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली गेल्यानंतर आपल्याला आणखीन खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे गेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपला N M D C. N M D C मध्ये आपण सांगितलेली सर्व टार्गेट्स आलेली आहेत. तुम्हाला इथून ब्रेकआउट आल्यावर सांगितलं होतं, जर आपल्याला इथून ब्रेकआउट आलं आणि ह्याच्या खाली टिकलंय म्हणजे सत्तर रुपयाच्या खाली जर टिकत असेल तर पहिलं टार्गेट होतं अडुसष्ट रुपये तीस पैसे, तिथूनही खाली येत असेल तर आपलं दुसरं टार्गेट होतं पासष्ट रुपये त्रेपन्न पैसे. ही दोन्ही टार्गेट आलेली आहेत. आणखीन जर खाली जाणार असेल तर हे तिसरं जे टार्गेट आहे हे टार्गेट आहे त्रेसष्ट रुपये पंचेचाळीस पैसे, पासष्ट रुपये पन्नास पैसे, अडुसष्ट रुपये तीस पैसे अशी टार्गेट होती. आता हे जर लो ब्रेक झाला तर त्रेसष्ट रुपये पंचेचाळीस पैशाच्या दिशेनं वाटचाल होताना आपल्याला एन एम डी सी या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपण आपल्या शेवटच्या सत्राकडे येतोय ज्याच्यामध्ये आपल्याला Commodity मार्केटचं विश्लेषण करायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. इथे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा मी इथून आपण ज्या दोन Commodity कॉमन Commodity विषयी माहिती बघतो तर त्या दोन कम Commodity चा चार्ट ओपन करण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला MCX वरचं गोल्ड फ्युचर हा चार्ट ओपन करायचा आहे. तर इथे जर बघितलं तर इथे काय दिसतंय बघा, एक सेलिंग झालेलं दिसतंय. त्यानंतर बाउन्स होता होता आपल्याला इथे फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आलेलं होतं, ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. त्यानंतर पुन्हा सेलिंग होत होतं. आता ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटच्या लेवलला एक सपोर्ट घेऊन एक थोडीशी तेजी होताना दिसते. आता ह्या तेजीमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, जर ही तेजी वर टिकायला लागली, ह्या लेवलच्या खाली येऊ दिलं नाही, ही लेवल कोणती आहे, तेवीस पॉईंट सहा टक्क्याची शहात्तर हजार तीनशे पंचवीसच्या आसपास आहे. तर शहात्तर हजार तीनशे पंचवीसच्या खाली जर किंमत आली नाही, वरच टिकायला लागली तर आपल्याला चान्सेस आहेत की पुन्हा एकदा आपण thirty eight point two percent म्हणजे शहात्तर हजार आठशे पन्नासच्या दिशेनं, आणि ती सुद्धा ब्रेक झाली तर मग फिफ्टी पर्सेंटच्या दिशेनं म्हणजेच आपल्याला सत्याहत्तर हजार दोनशे नव्वदच्या दिशेनं वाटचाल होताना बघायला मिळेल. मात्र जर काही कारणाने हा लो ब्रेक झाला, हा लो कोणता आहे, ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटचा आहे, शहात्तर हजार तीनशे पंचवीसच्या आसपास आहे. हा लो जर ब्रेक झाला तर आपण पहिल्यांदा शहात्तर हजार आणि त्याच्यानंतर खाली जात असताना पंच्याहत्तर हजार पाचशे चारशे पन्नास ह्या लेवलपर्यंत सोन्याच्या किमती MCX या इंडेक्सवर फ्युचर कॉन्ट्रॅक्टमध्ये जाताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं gold future M C X वरचं. त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे आणि गोल्ड फ्युचर नंतर शेवटचं आपली जी Commodity आहे ती आहे क्रूड ऑइल. क्रूड ऑइलमध्ये बऱ्याच दिवसानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं, मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की बऱ्याच दिवसानंतर फिफ्टी पर्सेंट लेवल आपल्याला ब्रेकआउट झाली आहे आणि वरच्या दिशेनं आपलं पहिलं टार्गेट आता ओपन झालं. हे टार्गेट आहे सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटचं, सहा हजार एकशे चौसष्टचं. तर त्या दिशेनं वाटचाल चालू झालेली आहे. कदाचित काय होईल, इथे जाऊन थोडंसं प्रॉफिट बुकिंग पुन्हा येऊ शकतं आणि पुन्हा वर जाताना जर ही लेवल ब्रेक केली तर मग वर जाताना आणखीन एक टार्गेट आपली वाट बघतंय, ते आहे सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं सहा हजार तीनशे नऊच्या आसपास. तर अशा प्रकारे आपल्याला तेजी होताना बघायला मिळू शकतं. मात्र जर काही कारणानं या फिफ्टी पर्सेंटच्या खाली टिकायला लागलं तर मग पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते. सहा हजार बासष्टच्या खाली टिकलं तर आपल्याला पहिलं टार्गेट आहे पाच हजार नऊशे साठचं, दुसरं टार्गेट असणार आहे पाच हजार आठशे तेहतीसचं. तर अशा प्रकारे आपल्याला Commodity मार्केटचं केलेलं हे विश्लेषण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण केलं. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.